बाबा सगळ्यांना सकाळ.
राखी येते, राहू दे ना, रक्षाबंधन आहे ना आज. तर नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. तृषाही आत्ताच उठली आणि आज सोमवारही आहे, त्यामुळे मी नाही ते माझ्यासाठी भिजवलेला आहे साबुदाणा, खिचडी करायची बाकी आहे. आणि मिलांसाठी तूर लावली आहे शिजायला, थोडीशी तुरीची भाजी करणार आहे. आणि ते चपात्याच करायला घेतल्या, मी चपाती बनवते. एक चपाती करून झाली तृषासाठी आणि मिलांसाठी चपात्या होतात. तृषा आत्ताच उठली, वॉशरूमला वगैरे जाऊन आली, नमो केलाय. आणि रक्षाबंधनचं ते राखीसाठी मी ताट तयार केलं होतं, अजून करायचं आहे, फक्त राखी वगैरे त्याच्यात काढून ठेवली होती. मान दुखती, अवघडली असेल बाबू झोपेत. देवपूजा वगैरे अजून सगळ्या गोष्टी बाकीच. म्हटलं आधी स्वयंपाकाचं गोंधळ उरकते आणि मग तृषाचं वगैरे खाणं पिणं आणि मग राखीच्या टायमिंगला देवपूजा करून मग फ्रेश फ्रेश सगळं करता येईल.
कोणासाठी?
कोणासाठी आहे ती माहिती आहे ना तुला? कोणासाठी आहे? कोणासाठी?
डोडो.
केस बघा कसे झालेत भूतासारखे. <laughs> काम तृषाचं इथं छान रेडी झालंय. दाखव इकडे बाबा, अशी फ्रॉक दाखव सगळ्यांना. हा, अशी फ्रॉक घातली आहे तृषाला. आणि इथे मी माझं पण काढून ठेवले. पुढे चल, पुढे चल, हॉलमध्ये घेते सगळं. फॅन घेते मी पुढे. वा वा वा, ही स्टिच करून घेतलेली फ्रॉक आहे तुझ्यासाठी. स्लो पडशील. अशी मस्त. रौद्र आणि लय जोरात रौद्र आणि आरव टिलू ते सगळे येत आहेत. आणि आता सकाळचाच टाइम म्हणजे दुपार झाली आहे वाटतं, पण ब्राह्मण काका बोलले की कधीही राखी बांधली तरी चालती. चालतंय म्हटलं की कधीही राखी बांधली तरी. आणि रौद्रलाही जायचंय त्याच्या मामाच्या तिकडे, त्याच्यामुळे आपला जो कार्यक्रम आहे राखी बंधनचा, राखीचा, तो करून घेऊयात. आता येतीलच आमची चिल्लर पार्टी. नाही दिसत आहेस गोड? माझं बाळ खूप गोड दिसतंय ग. हो.
फोटो झाला हे काढून टाका.
हो, काढून टाकायचं, जड होतंय ना, खूप जड आहे ती फ्रॉक. एवन शोल्डरला मग तिला जरासं वजन होतंय. येत आहेत पोरं <laughs> आता लगेच नाटक नाटक लगेच आता. लय दुखते. काढू काढू आपण, काढू काढू. ते इकडे थोडस ढिल्ल करते. आता पोरं येत आहेत, रौद्रन ते छान व्हिडिओ झाले इथे, खूप छान फोटोज काढले.
दुखतंय मम्मा. आता
आलं का? अरे वा, कुर्ता तर नवीन आहे, <laughs> नवीन कुर्ता आहे.
ते गावात नाही ना करता.
कोणाकडं? त्याच्याकडे किती कुर्ता आहेत?
नाही, एक नाही.
कसं काय? अरे देवा, तुम्ही काल सांगितलं नाही का त्याच्याकडे व्हाईट तो रौद्र नावाचा? मग छोट होतात काय?
येतच नाही त्याला.
चला पुढं.
काय खरं नाही.
आरवने आलंय घालून सेम सेम.
आरव आणि तुमचं सेम आहे का?
हा.
अरे वा, कुठे आरव? हा, <laughs> आरव आणि तुमचा सेम आहे. परशुला बोल म्हणा, ये राखी बांधायची.
बर.
गिफ्ट बिफ्ट काय आणू नको, नको नको.
आणतो.
त्याची मम्मी चालली गिफ्ट आणायला.
गेली वाटते ती.
हा ना, या ना इकडं. अय्यो, कॅडबरी एवढी मोठी.
नाही दिल्या सगळ्यांना पैसे.
<laughs> हो, थांब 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 थांब.
थांब थांब बाबू थांब, एकेकाला करायचं आता सगळ्यांनी.
ते फ्रीजच्या वरती बस करीत किंवा एक पट्टी आहे, पाट नको.
पप्पा
ते येत
हा, येते येते.
येते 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 येते.
येत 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 येतच असतं बाबू ते. बसा इथे, तुमचे फोटो वगैरे काढते. बसा तिथे सोफ्यावर मस्त.
इकडे ये तृषा.
आरू टेलू सेम सेम आहे रे, मस्त दिसतोय रे तू. <laughs>
येणं घालतात नाही
त्याला छोटा झाला ना करू तर जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण सेम सेम करू. हा, तुला येत नाही का?
मम्मा, ते कॅन लावत जा, मग ते आवाजच येतं.
<laughs> हो, स्कॅन लावायचंय <laughs> तेवढं लक्षात ठेवलंय हो. आता रौद्र दादाला
Can can.
रौद्रची बांधा तुम्ही. थांब बाबू, रौद्रची होते बांधून.
कोणत्या हातात म्हणते तुला?
उजव्या ना?
त्या ना
हम्म.
याला आवडेल.
<laughs> जाऊ द्या जाऊ द्या, चालतं थोडंफार.
अरे
पर्स नाही आला का?
येतोय.
हम्म. यांचं झाल्यावर तुम्ही दोघं बसा. काय त्याला म्हणा ये रेडी होऊन पटकन. त्यांना तू नंतर खा.
जरूर तिला
ताट धरा, नाहीतर ते देईल सोडून. हातात देते का? <laughs>
येडा
हम्म. पेढ्याचा बॉक्स आणायला आता दुपारच्या नंतर होतं, म्हटलं व्यवस्थित करता येईल.
आले आले,
होते घरी तीन होते.
हो ना,
आम्ही आले.
नाही तर मागे इकडं सांगितलं तर
आणलं का तुम्ही? अरे <laughs>
विजू का?
जरा त्या तिची साईडला टाक.
नको, दिवा नका भिजवू, दिवा राहू द्या ना तसंच.
तरी घ्या तिघांनी मिळून आहे ना तिच्या हातात द्या आता, हात नका.
पैसे कुठे टाकले दिलेले?
हा नाही
ठेवले का? अरे वा.
तर काय
गुगलला स्कॅन करायचे, गुगलला करायचे स्कॅन.
लागेल, लाईट लागेल, लाईट नाही लागत, गाणं लागतं.
वरती बसा तुम्ही. तुम्ही दोघं चला बसा. आता तुमच्या दोघांचं करू सेलिब्रेशन.
कर स्कॅन.
स्कॅन स्कॅन नाही डाउनलोड केलं का तुम्ही?
घ्यायचं केले.
हा, आहे की. हात हलवू नका, थांबा. झालं का स्कॅन?
लिंक
सॉंगच नाहीत का? का दुसरी करा बरं स्कॅन.
अनअवेलेबल दाखवते.
सॉन्ग अनअवेलेबल. खोटं आहे काय मग हे स्कॅनिंगचं? होय का?
रौद्रची ब्लर होते ना, क्लिअर होत नाही ते त्याच्यामुळे. झालं ना आता. होतच नाही का सॉन्ग? काहीतरी विषय आहे मग आता त्याचा. धर. हा काढायचं काढायचं, झालं झालं. यांना बाप्पा कर ना तू दोघांना. फॅन लावते, लई गरम होते गं. हा टिकी लाव. रौद्राला त्यांना कसं केलं, केलं दादाला त्यांना तसं करा. लावा टिकी. ताट ताट घे रे नीरज पुढं. हा सरक बाबू पुढे. तिला ते फ्रॉक नाही ना, हेच होत नाहीये. हा छान लाव मध्ये.
खाली.
बघू बघू. हा बघ किती मस्त लावला. <laughs> तांदूळ टाक आता. <laughs> आता याला लाव. टिकी लाव. हा हा ओके, मस्त लागली. तांदूळ टाक आता. ओके. राखी घे आता, राखी घे, त्याच्यात राखी आहे बघ. हा हा बांध आता त्याच्यात.
ठीक आहे.
परसू ताट ठेव खाली बाळा.
मी कसला.
नीरजला पण बांधायची ना. ओ ते बांधून द्यावं गाठ त्यांना. <laughs>
साखर.
काय चाललंय? साखर पण दे ना मग, दे ना साखर.
साखर झालाय, साखर साखर.
<laughs> नीरजला बांध राखी.
छोटे
घे बांध त्याला, त्याच्या हाताला दे. नको देऊ बाळा पैसे, राहू दे परशु, राहू दे.
राहू दे.
नको त्याला म्हणा, नको देऊ मला,
नको.
राहू दे.
राहू दे. फेकून नाही द्यायचं.
राहू दे.
सॉरी बोल त्याला.
सॉरी.
बांध राखी. हे करा, त्याची बांधा. ओ
पप्पा पैसे.
पैसे त्याला म्हणायचं नको देऊ पैसे, तू मोठा झाला दे मला.
बघा. काय?
पैसे असे का ठेवलेत काढून?
माझं
काय होतंय, काय होतंय?
जतरी
चट्टावे.
कुठं जायचं?
इकडे चढायचं.
आईकडे जायचं. जेवण करा तुला आईना म्हणा तिला चारा खाल्लेलं नाही तिने, सकाळी खाल्लं.
हॅलो.
पोरं तर गेल्या ताईंकडे. मला हा पसारा आता राड आवरायला लागेल, माझा आवरायला लागेल. रक्षाबंधन झालं, रौद्राला पण जायचंय त्याच्या मम्मी सोबत त्याच्या मामाच्या तिकडे दुसऱ्या गावाला. काय होतंय? मिलन पण चाललेले आहेत आता राखी बांधण्यासाठी. ते त्यांचं रक्षाबंधन सेलिब्रेट करतील. आता ऋषिकेशला बोलवते मी चिनूला. चिनू गेली नेमकी शिरूरला. म्हणजे म्हणलं मग आल्यानंतर आवरून ये इकडे, इकडे सेलिब्रेट करू. बाहेर पाऊस चालू झालाय. मी आवरला आता. अशी पिंक कलरची साडी घातली आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याच्यावरती येल्लो कलरचा. मिलन गेलेले आहेत गावामध्ये राखी बांधण्यासाठी. मी ऋषिकेशची आणि चिनूची त्यांचीच वाट बघते. कॉल केला होता की या म्हणून. बघू आता. फुलं किती छान आले. तर पाऊस पडतोय बाहेर, वातावरण छान झालंय. आता कधी येतात ते काय माहिती. मी तर आवरून बसलीये. त्यातली त्यात आज आहे सोमवार.
नाही.
ब्लँकेट काय झालं?
तिला झोपायचं तिथं.
आईकडे झोपायचं होतं, ब्लँकेट नव्हतं का? हे काय घेऊन आले? बनाना. इथं आता घरी झोपायचं. आता चुनू मामा येणार आहे, ऋषी मामा येणार आहे, माहितीये का? अ नाही तुला, अ नाही तुला, तिला तिथं थांबायचं होतं तुला. संध्याकाळी जा परत. ते नाही आता ते जाणार आहेत. रौद्र गेला का? रौद्र गेला का हो? बघ गेला ना रौद्र त्याच्या मामाकडं, मग ते पण जाणार आहेत.
हे एक दे मला, हे पण एक दे ना.
तिचे केस असे का झाले तो
काय माहिती नाही, धर तुला एक.
घामाने ते कुठे राखी तुमची? कुठे पाहिली ती लपून ठेवायला गेली. अरे ती कॅडबऱ्या घेऊन गेली लपून ठेवायला. <laughs> तृषा लय जोरात पळत गेली. Same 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 same. आवरलं नाही का तू? आवर मग. आवरलं नाही, केस विंचरायच्यात ना आता. अरे तिला जोरात गेली पळत. बसायला टाकते खाली.
बस नको.
इथंच सोफ्यावरच बस ऋषिकेश, इथंच बस सोफ्यावर. तुझं घे बाळ इकडं.
कॅडबरी दे.
बस.
नाही ना, कॅडबरी दे.
हो.
ते गेम्स आहे ना खाली.
चिनू चल. ऑनलाईन का जमाना आहे.
काय?
कपडे घालतो आता तुला.
तुला लावू?
बाजूला सरक तू, तुझं झालंय ना.
सरक
हे त्याला हे करीन.
तुला लावायचं, लाव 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 लाव.
लाव लाव लाव, मला नको लावू. चिरुबावला लाव.
नाही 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 बाबू, चिनमावला आवडतच नाही. इकडे बाब्या,
हा.
बाब्या इकडे.
गोल लावतो.
तू पिऊन पिला गेले मावला. हा माझ्या गुड्डा.
मधी करू सरक. अवतार बघ आता तुझा. घे चिनू ताट.
बाय.
मला सकाळीच आठवलं होतं तो, म्हणलं आता असं बोट.
तीन बांध, तीन बांध गाठी, तीन बांधतात.
तीन काय का तीन गाठी बांधतात?
हा,
मला आजच कळालंय. असं का बरं तीन गाठी?
ब्रह्मा विष्णू महेश.
असं असतं होय. चांगला अभ्यास केलाय तो. आता हे कापून टाकायला लागेल, राहू दे. तुला काय तृषाचे धक्का लावशील ताटाला. काय करते का चिनू मग?
तुला करू का?
ना मग राखी वगैरे बांधून घे.
सरक तू, मध्ये मध्ये करते.
नाही तर असं.
नाही नको दादा, बाहेर चल.
ही आलीच माग माग.
माझा मोबाईल आहे वर्षावर. हा, बेडवर उभं राहिला.
तृषा
बाबू तुला आहे ना मग मी लिहिणार नाही बर का खाऊ आणायला.
नको नेऊ.
चल. अरे निकाल ना,
हो टाक खावलायची काय साडी होईल खराब.
जा
थांब थांब.
बाबू.
ती मुद्दाम येणार.
कॅडबरी नाही का खायची? तू आली ना तिकडं, तुला खायला नाही ना आणणार.
नाही.
जा पळ तिकडे.
ऋषिकेश चिनू घरी आले होते, तिकडचं सगळं सेलिब्रेशन झालं आपलं. आणि इकडे आता मी मामाकडे आलोय, मामाच्या घरी. इकडे मुंबईची दीदी, दाजी, मावशी, दादा सगळेच आले होते इथे. इथे पण भरपूर गोंधळ होता, त्याच्यामुळे तिकडचं आवरलं आणि इकडे आलोय. आणि अजून गावातल्या घरी पण जायचंय आपल्या, तिथे दाजी, गुड्डीताई ते पण येणार आहेत, तिकडे परत जायचंय इकडनं.
हिरवा टी शर्ट आहे ना?
नको, हे
तुला पैशाचा बंदोबस्त झाला का?
ए,
आई, हिला मला 300 द्यायचं तर मी केलं समज. हिला 300 द्यायचं.
टोपी कुठे? सरक ना मावशी, मावशी मध्ये सरळ उभी राहा.
ए, घे तिला राखी. अगं हे कुठे?
टोपी द्यायची ना माउथ मध्ये फिंगर.
सरळ उभी राहा, सरळ.
त्याला निरंजन,
अरे चालू करू.
अगं सरळ बघून उभी राहा.
निरंजन नाही सारिकाला विचार कर सर, निरंजन कुठे?
नीट
निरंजन कुठे?
आई उठ ना.
मन लोकून सायकल आणली.
परी, बाजूला सरक.
ए, अंगठी दे रे.
मानवा परी.
घे सायकल त्याला दे ती
बाप्पा चालला का तृषा? तुला केला ना तसा.
ए चुप राहा.
दे तू इथून व्हिडिओ काढ वाटलंस का असा.
व्हिडिओ येतोय.
सायकल ए तुषा, तुषा.
हा, मग तिकडं कोण?
हस ना मावशी.
थांब ना जरा, अंगठी हे
तिला लय डेंजर घाम आलाय.
मुंबईकर उकडायला नाही.
सरक ये.
दोन्ही हाताने धर.
सरक ये बाजूला.
ए धर प्यारा.
जीजू आवरून ये आता.
अरे तिला आणले का नाही सुट्टे पैसे आला का नाही?
आत्ता चाललोय आम्ही इथनं गावातल्या घरी. तिथं गुड्डीताई दाजी ते पण येत आहेत आम्हाला मिलन घरी सोडणार ती ताईंकडं. आणि मग गुड्डीताईंना आणायला जाणार आहेत शिरूरला, कारण पाऊस येतो टू व्हीलरवर कसे येणार ते काय, त्याच्यामुळे ते जाणार आहेत आणायला त्यांना. घरी आले ताई म्हणले आता काय घरी जाऊ नको, इथंच आपण स्वयंपाक वगैरे करू, जेवण खावण करून मग रात्री तुम्ही घरी जा. मस्त इथं पुरी करतोय आम्ही. आई खाली बसून मला लाटून देत आहेत पुऱ्या आणि मी वरती उभं राहून तळतीये. बाकीची भाजी झाली आहे, भजे काढायचे, पापड तळायचे, बाकी डाळ भात ते सगळं करून झालेलं आहे, बाजूला ठेवलेलं आहे.
थोडंसं घे बाजू.
थोडं घ्या, नको कमी पडायला.
राहिले शिवाय कमी एवढा खावा लागेल तुम्हाला. आता लागला एवढ्या ह्याच्या खरी.
मला खायचेत का? हा हा, मग उपास सोडून घ्या ना.
नाही, मला सोमवारी.
7 वाजता, आता किती वाजले? 6:30 वाजलेत ना.
नको आता.
नको, झालेलं आहे स्वयंपाक थोडस.
त्यांच्या कुठे गेलं? नाही बाई, मला नाही भूक लागली.
ते म्हणले अर्धा तास लागेल मला.
कवा उठा बसावं तरी टाइम नाही टेबल.
<laughs> उपवास मग खिचडी खाल्ली होती का? खिचडी खाल्ली होती सकाळी, खाल्ली असं.
खाल्ली होती खिचडी एक केळ.
हम्म हम्म हम्म.
खिचडी एवढी नाही खात.
खिचडी नाही पचत.
पोट गारा गारा
हम्म.
काय खाऊन टाक ना आता तू.
आता
ए, आरो ते लाटणं दिले बाजूला. लाटणं दिले.
आम्हाला पण द्यायचं आणि डोकं पकडणार.
हा, दोघं पण पकडणार हं.
गॅस बारीक केलाय ना. सगळा स्वयंपाक आमचा रेडी आहे आणि भाऊजीने गेले होते कंपनीत MIDC मध्ये, त्याच्यामुळे गुड्डीताई राखी बांधण्यासाठी त्यांची वाटच बघत होते. आलेले आहेत दोघे. आता मी हे क्लीन करून घेते, मग पुढं राखीचा कार्यक्रम. तुम्ही गेला डायरेक्ट म्हणल्यावर काय करतील ते.
आंबे.
पाणी
अरे पाणी पिला अरे पाणी पिला मैं तो
कोण रे?
नाही, यांनी टाकली. पेढा कुठे गेला याच्यातला?
मला पेढा खाऊ.
पेढा रे. भैया दुकानावर फोन गेला.
म्हणजे झालंय.
जेवायला बसलेत आता हे. आई म्हणले यांचं झाल्यावरती आपण तिघीजणी बसू म्हटले निवांत. उपवास सोडायचा होता एक तर सोमवारचा, म्हटले यांचं होऊ दे मग आपण बसू. तर आता इथे जेवायला बसलेत सगळे. असा काहीसा आजचा रक्षाबंधनचा ना खूप छान दिवस गेला. दोन्ही तिन्ही घरी मस्त एन्जॉय झाला, सगळेजण भेटले, एकत्र आले, फोटोज व्हिडिओज झाले. आपला छानसा आजचा ब्लॉग रेडी झालेला आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तर असा आजचा हा फॅमिली ब्लॉग इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.